शिंदे गटा म्हणजे शिव Shivseneच्या परफॉर्मन्सकडे यावं लागेल, कारण मुंबईमध्ये अपेक्षित यश मिळालेलं नाही आहे. नवी मुंबईत अपेक्षित यश मिळ नवी मुंबईत थोडीशी ताकद कमी पडली, अजून जोर मारला असता तर कदाचित सत्ता येण्याच्या दिशेनं तुमची वाटचाल होती. पण ठाण्यातल्या यशाबद्दल काय तुम्ही?
पहिल्यांदा तर मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचे आभार मानते की खरी Shivsena कोण हे त्यांनी दाखवून दिलं. दोन भाऊ एकत्र,
पण मुंबईत ठाकरेंचा पक्ष तुमच्यापेक्षा जास्त मोठा आहे,
असं तुम्हाला वाटतंय, मला वाटतं, ऐका ना, ठाकरे एकशे त्रेसष्ट एकशे त्रेसष्ट लढली होती आणि आम्ही एक्क्याण्णव, स्ट्राईक रेट आमचा जास्ती आहे.
आकडे तेच सांगतायत मॅडम. अठ्ठावीस Shivsena, ठाकरे पंच्याहत्तर, म्हणजे स्ट्राईक रेट
त्याच्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की आज दाखवून दिलेलं आहे महाराष्ट्रातल्या जनतेने की त्यांनी मनसेने तर बऱ्याच ठिकाणी भोपळासुद्धा फोडलेला नाही, मनसेचे डबल डिजिटसुद्धा मुंबईतसुद्धा आलेले नाही आहेत. म्हणजे जिथे त्यांनी मराठी माणूस मराठी माणूस असं करत असताना त्यांना कुठेही उबाठाला सुद्धा आणि मनसेला सुद्धा डबल डिजिटवर सुद्धा जाता आलेलं नाही एकोणतीस महानगरपालिकेत, हे लक्षात घ्यावं. आणि आत्ताच मी काँग्रेसच्या संदर्भात ऐकत होते, ही ना ही एक पडद्यामागची युती आहे त्यांची. याचं कारण मी असं अशासाठी सांगते, एम I am आणि काँग्रेस नाही, ऐका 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 मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला समजावून सांगते हा विषय, हा हा याचा विषय मी तुम्हाला समजावून सांगते.
कोणाची? एम I am आणि काँग्रेस. पण एम I am तर भाजपचा बी टीम आहे असं म्हणतात.
कारण राज ठाकरे जेव्हा उबाठाबरोबर आले तेव्हा काँग्रेसची गोची झाली, बा बाहेरच्या राज्यांमध्ये गोंधळ होणार याच्यासाठी त्यांनी त्यांच्याबरोबरची आघाडी तोडली आणि आघाडी तोडल्यानंतर वंचित आणि काँग्रेस एकत्र आले. आणि आपल्याला कल्पना आहे का की वंचित आणि काँग्रेसने मुंबईमध्ये उबाठाच्या समोर बत्तीस ठिकाणी उमेदवार दिलेले नाहीयेत, बत्तीस ठिकाणी काँग्रेस आणि वंचित लढलेच नाहीयेत. हे काय आहे? याचा अर्थ काय होता हा विचार केलाय का? जो मुस्लिम वर्ग हा लोकसभेमध्ये उबाठाकडे वळला होता, उबाठाने तो मुस्लिम वर्ग शाबूत ठेवण्यासाठी काही केलं नाही, उलट मराठी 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 केल्यामुळे हा मुस्लिम वर्ग त्यांच्यापासून लांब गेला. आज हे सांगतात काँग्रेसच्या संदर्भात सांगेल, दीडशे जागा लढले काँग्रेस, मुंबईमध्ये काँग्रेस दीडशे जागा लढले आणि वंचित पंचेचाळीस जागा लढले. वंचितने अजून खातं खोललं नाही आणि काँग्रेसने सुद्धा मला वाटतं पंधरा अकरा जागा आहेत. ह्याला स्ट्राईक रेट म्हणताय? आणि बत्तीस ठिकाणी तुम्ही उबाठाच्या समोर कॅन्डिडेट दिला नाही, ह्याला काय म्हणतात? म्हणजे पडदे आडून कुठेतरी युती करायची आणि समोर मात्र मराठी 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 दाखवायचा, हा त्यांचा एक गेम प्लॅन असू शकतो.
तुम्ही म्हणताय पडद्यामागून युती करायची हा गेम प्लॅन असू शकतो, पण हा गेम प्लॅन त्यांना नडलेला असं दिसतंय. जर ते उघडपणे एकत्र आले असते तर कदाचित चांगले.
अगदी शंभर टक्के हा गेम प्लॅन त्यांना नडलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचा ना जो मुस्लिम वर्ग होतो तो, तो ना काँग्रेसकडे गेला ना उबाठाकडे गेला, उलट एम I एमला जास्त मतं मिळाली असं आम्हाला दुर्दैवाने म्हणावं लागतं, कारण एम I एमची विचारसरणी आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने फक्त मराठी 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 भाऊ एकत्र येणं ह्याच्या पलीकडे लोकांनी त्याला नाकारलेलं आहे. मुंबईकरांनी तर शंभर टक्के नाकारलेलं आहे, कारण शेवटी महापौर हा महायुतीचा बसतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोकांनी त्यांना जागा दाखवून दिली आणि परत एकदा प्रगतीच्या राजकारणाकडे मुंबईकरांनी परत एकदा मत दिलेलं आहे.
पण मुंबईत तुम्हाला अधिक मेहनत करण्याची गरज आहे हे पण या आकड्यांनी अधोरेखित झालं.
एक लक्षात घ्या की आमचा स्ट्राईक रेट त्यांच्यापेक्षा चांगला आहे, हे आमच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. बरं, आम्ही जेव्हापासून सत्ते जेव्हापासून आमच्या सत् पक्षाला शिंदेसाहेब हे प्रमुख नेते म्हणून लाभले त्याच्यानंतर तीन वर्ष आम्ही सतत इलेक्शन मोडवर आहोत. त्याच्यामुळे आम्हाला हे इलेक्शन झाल्यानंतर तीन वर्ष जी मिळतील, तीन चार वर्ष, तेव्हा आम्ही पक्ष म्हणून त्याची बा नक्कीच बांधणी करू आणि पक्ष म्हणून आम्ही स्ट्रॉंगली परत एकदा पुढे येऊ.
केशवजी, मी तुमच्याकडे येतो. आपण आपल्यासोबत शरद पवार गटाच्या प्रवक्त्या सुद्धा होत्या, त्यांच्याकडे मला खरं तर जायचं होतं, त्यांना विचारायचं होतं की कशा पद्धतीने त्यांचा गेम या निवडणुकीत फसला. पण केशव